नमस्कार मित्रांनो, थोडंसं तुम्हाला माहिती शेअर करायची आहे जी फार महत्त्वाची आहे. इन्फोसिस लिमिटेड या कंपनीच्या ए डी आरमध्ये यू एस मार्केटमध्ये पन्नास ते त्रेपन्न टक्क्यांचा एकदम पुलबॅक आला आणि तो स्टॉक पन्नास ते त्रेपन्न टक्के वधारला, भाववाढ झाली. तर ती भाववाढ कुठल्याही न्यूजवर बेस नव्हती, कुठल्याही खूप चांगल्या परफॉर्मन्सवर बेस नव्हती. तो तिथं आलेला एक टेक्निकल ग्लिच होता. काहीतरी तांत्रिक बिघाडामुळे त्या स्टॉकच्या प्राईजमध्ये एकदम पन्नास ते त्रेपन्न टक्के भाववाढ दिसली आणि तिथे खूप साऱ्या शॉर्ट सेलर्सचं मोठं नुकसान झालं आहे. घाबरून त्यांनी लॉस बुक केला आहे. नंतर ते नॉर्मल झालं, पण हे खूप रात्री लेट नाईट त्यांच्याकडनं क्लॅरिफिकेशन आलं की हा एक टेक्निकल ग्लिच होता, तांत्रिक बिघाड होता. तर आपल्या भारतामध्ये इन्फोसिसचा स्टॉक जो आहे तो ऑलरेडी पॉझिटिव्ह आहे बाईंग झोनमध्ये. त्याचं कारण म्हणजे इन्फोसिसनी जाहीर केलेलं बायबॅक. तर सोमवारी जर तुम्हाला काही आपल्या स्टॉकमध्ये, इथं लिस्टेड स्टॉकमध्ये काही सडन GapUp वगैरे बघायला मिळाला तर थोडंसं सावधानीपूर्वक निर्णय घ्याल, जो काही घ्याल. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य होतं, म्हणून हा व्हिडिओ. तर असेच डेली अपडेट्स, महत्त्वाच्या माहिती मिस करू नका. आपल्या Instagram अकाउंटला फॉलो करा, YouTube YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.